प्राध्यापक संदीप राठोड यांची पीएचडी मिळवल्याबद्दल त्यांचा वेणूताई चव्हाण कॉलेजच्या वतीने सत्कार. कराड येथील वेणूताई चव्हाण कॉलेजमध्ये ज्युनियर विभागातील वाणिज्य शाखेमध्ये अध्यापन करणारे प्राध्यापक संदीप राठोड यांना पीएचडी प्रदान करण्यात आली. त्यांना पीएचडी मिळवल्याबद्दल त्यांचा वेणूताई चव्हाण कॉलेजच्या वतीने प्राचार्य डॉक्टर आर आर जाधव यांनी सत्कार केला. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील जमशेदपूर हे त्यांचे मूळ गाव. त्यांनी यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण विकास कार्यक्रमाचा चिकित्सक अभ्यास या विषयावर शोधग्रंथ लिहिला. या शोधग्रंथाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ या विद्यापीठाने पीएचडी प्रदान केली. अमरावती जिल्ह्यातील दुर्गम भागात वास्तव्य करणारे संदीप बाळू राठोड यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून पीएचडी मिळवली. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. संदीप राठोड यांना पीएचडी मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री बाळासाहेब पाटील, जनरल सेक्रेटरी अफला हुसेन मुल्ला, विश्वस्त अरुण पाटील काका, प्राचार्य डॉक्टर आर आर जाधव, माजी प्राचार्य डॉक्टर एस एस आर सरोदे, उपप्राचार्य आर आर कांबळे, पर्यवेक्षक S S Madhale, doctor A J Sakat व सर्व शिक्षकांनी केले.